आणि या ऑप्शन चेन डाटामध्ये सध्याची करंट मार्केट प्राईस चालू आहे नऊ चोवीस हजार नऊशे पंचेचाळीस. या कंडिशनला आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स या दोन लेवल बघायचे आहे. या लेवलला सध्याच्या कंडिशनला पंचवीस हजाराची ही जी लेवल आहे, जी आपली top selling zone, top resistance एक तयार झालेली आहे. या लेवलला कॉल रायटिंग बघा किती तयार झालेली आहे. टोटल ओपन इंटरेस्ट बघा सध्या दोन करोड चाळीस लाख. या ठिकाणी सध्या दोन करोड चाळीस लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट ॲड झालेला आहे आणि त्यामध्ये सदुसष्ट लाखाचा नवीन ओपन इंटरेस्ट या ठिकाणी आजच्या दिवसाला तयार झालेला आहे. या ठिकाणी टोटल पोझिशन किती आहे तर दोन करोड चाळीस लाख आणि त्यामध्ये आजच्या दिवसाला तयार झालेले आहे सदुसष्ट लाख. ठीक आहे. त्याचबरोबर चोवीस हजार नऊशे जो की आपला एक सपोर्ट आहे, या चोवीस हजार नऊशेच्या सपोर्ट लेवलला बघू शकता किती आहे टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी एक करोड सत्तावीस लाख आणि आजच्या दिवसाला नवीन तयार झालेला आहे बासष्ट लाख. ठीक आहे. आता दोन्ही ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला सेम पाहायला मिळेल. हा जो ओ आय चेनचा कॉलम आहे, या दोन्ही ठिकाणचा जो ओ आय चेनचा कॉलम आहे, या ओ आय चेनच्या कॉलममध्ये जो नवीन ओ I addition add झालेले आहे बासष्ट आणि सदुसष्ट हे ऑलमोस्ट सेम असल्यासारखं आहे. त्यामुळे दोन्हीही ठिकाणी तुम्ही बघू शकता की आजच्या दिवसामध्ये तेजीच्या किंवा मंदीच्या ज्या काही पोझिशन तयार झालेल्या आहे ह्या सारख्या प्रमाणामध्ये प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळत आहे. सध्याच्या कंडिशनला आपल्याला हे पाहणं हे महत्त्वाचं आहे की हा जो चोवीस हजार नऊशेचा सपोर्ट घेऊन जो काही मार्केट अपसाईडला जाण्याचा प्रयत्न करत आहे, या सपोर्टमुळे या चोवीस हजार नऊशेपर्यंत जेवढ्या काही कॉल रायटिंग झालेल्या आहेत चोवीस हजार नऊशे ते पंचवीस हजार, तर या ठिकाणी चोवीस हजार नऊशेच्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईसला एक करोड पंधरा लाख, त्यानंतर चोवीस हजार नऊशे पन्नासला नव्याण्णव लाख, म्हणजे ऑलमोस्ट समजा एक करोडच्या जवळपास दोन्ही स्ट्राईक प्राईसला सध्या ओपन इंटरेस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे. या सपोर्टमुळे ह्या ज्या काही पोझिशन आहेत ह्या कमी जर होणार असेल आणि होत असेल तर हा जो चो पंचवीस हजाराचा जो काही स्ट्राईक प्राईसवर ओपन इंटरेस्ट तयार झालेला आहे हा कमी व्हायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी काय होणार आहे, Shortcovring. तर शॉर्ट कव्हरिंगच्या कंडिशनमध्ये मार्केट तुम्हाला अपसाईड जाताना दिसेल. परंतु सध्याच्या कंडिशनला आजच्या दिवसाचं ज्या प्रकारचं मोमेंटम तुम्हाला पाहायला मिळत आहे, मला तरी या ठिकाणी ऑप्शन चेन डाटावरून दिसत आहे की पंचवीस हजार ते चोवीस हजार या शंभर पॉईंटच्या रेंजमध्येच मार्केट तुम्हाला क्लोजिंग देताना या ठिकाणी दिसून येईल. कारण डाऊन साईडला चांगल्या प्रकारचा सपोर्ट या ठिकाणी तयार होत आहे आणि अपसाईडला रेजिस्टन्स, म्हणजे या पन्नास ते सत्तर पॉईंटमध्येच मार्केट दिवसभर ट्रेड करेल आणि क्लोजिंग आजच्या दिवसाला देईल. कारण अदर सेक्टर जर पाहिले तर तुम्हाला I T sector चांगल्या प्रकारचं दिसून येत आहे तेजीमध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहे ऑप्शन चेनमध्ये कशा प्रकारे Shortcovring झालेली आहे आणि त्यानुसार मार्केटमध्ये आज जबरदस्त आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण पाहणार आहे ऑप्शन चेनमधला जो काही डाटा आजच्या दिवसामध्ये चेंजेस झाला याचा याला थोडंसं आपण बारकाईने समजून घेऊया आणि त्यानंतर चार्टवर त्याचा कशा प्रकारे आपल्याला मोमेंटम पाहायला मिळते थोडं त्यानंतर समजून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण जेणेकरून तुम्हाला या ऑप्शन चेनमधला डाटा कशा प्रकारे चेंजेस होतो हे समजून येईल. तर चला सर्व सुरुवात करूया आपल्या ऑप्शन चेन ॲनालिसिसला. सध्या करंट मार्केट बघू शकता किती चालू आहे आपली, पंचवीस हजाराच्या जवळ सध्या करंट मार्केट प्राईस चालू आहे आपली. यानुसार ही जी पंचवीस हजाराची स्ट्राईक प्राईस आहे, या पंचवीस हजाराच्या स्ट्राईक प्राईसला कॉल रायटिंग आणि पुट रायटिंग सर्वात पहिले आपण समजून घेऊया. तर सर्वात पहिले आपण पाहणार आहे पुट रायटिंग. तर पंचवीस हजाराच्या स्ट्राईक प्राईसला या ठिकाणी टोटल ओपन इंटरेस्ट किती आहे सध्या एक करोड बहात्तर लाखाचा. या ठिकाणी सध्या टोटल ओपन इंटरेस्ट किती आहे एक करोड बहात्तर लाखाचा आणि त्यामध्ये बघू शकता अठ्ठ्याण्णव लाखाचा नवीन ओपन इंटरेस्ट या ठिकाणी ॲड झालेला आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत काय केलेलं आहे या ठिकाणी तेजीच्या पोझिशन तयार केलेल्या आहेत. त्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेल करून तेजीच्या पोझिशन या ठिकाणी तयार केलेल्या आहे. त्याचबरोबर मार्केट ज्या ठिकाणपासून सपोर्ट घेऊन मार्केटवरती आलेले ती लेवल आहे चोवीस हजार नऊशे. या चोवीस हजार नऊशेच्या स्ट्राईक प्राईसला बघू शकता किती ओपन इंटरेस्ट आहे. टोटल ओपन इंटरेस्ट सध्या बघू शकता एक करोड त्रेचाळीस लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी आहे. या ठिकाणी टोटल ओपन इंटरेस्ट किती एक करोड त्रेचाळीस लाख आणि त्यामध्ये ॲड झालेला आहे अठ्याहत्तर लाख. या सर्वांनी काय केलेलं आहे पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीच्या पोझिशन तयार केलेले आहे. तर या या ठिकाणच्या जेवढ्या काही पोझिशन या सर्व सपोर्टसाठी या ठिकाणी पोझिशन ह्या बनलेल्या आहेत. ठीक आहे. आता जेव्हा या ठिकाणी सपोर्ट झाला तेव्हा जी काही कॉल रायटिंग्स आहे त्यामध्ये कशा प्रकारचा बदल झाला आहे थोडंसं समजून घेऊया. ज्या ठिकाणपासून सपोर्ट घेतला ती लेवल होती चोवीस हजार नऊशे. या चोवीस हजार नऊशेवर आता कॉल रायटिंगचा आपण बघणार आहे कशा प्रकारे झालेली आहे. तर कॉल रायटिंग बघू शकता चोवीस हजार नऊशेच्या स्ट्राईक प्राईसवर टोटल ओपन इंटरेस्ट किती आहे बासष्ट लाख आणि यामधला जो वाय चेनचा कॉलम आहे या ठिकाणी बघू शकता मायनस तेरा. मायनस तेरा म्हणजे काय झालेलं या ठिकाणी, या ठिकाणी जेवढ्या काही पोझिशन कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीसाठी तयार केलेल्या होत्या त्यांनी या ठिकाणी आपले पोझिशन स्क्युअर अप केल्यामुळे काय झालेलं आहे शॉर्ट कव्हरिंग झालेलं आहे. तर शॉर्ट कव्हरिंगमुळे मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचे अपसाईडला मोमेंटम येताना तुम्हाला दिसलं, कारण या ठिकाणच्या सर्व पोझिशन ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तयार केलेल्या होत्या यांनी कॉल ऑप्शन बायमध्ये कन्वर्ट केला. तर या ठिकाणपर्यंत बघू शकता तुम्ही सर्व काही डाटा तुम्हाला निगेटिव्हमध्ये मायनसमध्ये पाहायला मिळेल. म्हणजेच काय यांनी कॉल ऑप्शन शॉर्टचे बायमध्ये कन्वर्ट केलेले आहे. त्याचप्रमाणे ही जी काही पंचवीस हजाराची लेवल होती ही जी आपली पंचवीस हजारची लेवल होती, या पंचवीस हजारच्या लेवलवर सुद्धा चांगल्या प्रकारचा ओपन इंटरेस्ट या ठिकाणी तयार झाला. या ठिकाणी अडीच दोन करोड पंचेचाळीस लाखाच्या जवळपास ओपन इंटरेस्ट होता, परंतु आता सध्या जर पाहसाल तर या ठिकाणी फक्त एक करोड एक्क्याण्णव लाख लाग राहिलेला आहे आणि या ठिकाणचा जो एकोणसत्तर लाखाचा ओपन इंटरेस्ट होता हा ठिकाणी या ठिकाणी सुद्धा कमी झालेला आहे. म्हणजे काय, या ठिकाणची कॉल रायटिंग सर्व काही शॉर्ट कव्हरिंगमध्ये कन्वर्ट झालेली आहे आणि त्याच गोष्टीचा फायदा घेत या ठिकाणची पुट रायटिंग बघू शकता, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला वाढलेली दिसत आहे. ज्याप्रमाणे हा कॉलम तुम्हाला निगेटिव्हमध्ये दिसत आहे त्याचप्रमाणे हा कॉलम तुम्हाला सर्व प्लसमध्ये पॉझिटिव्हमध्ये दिसत आहे. म्हणजे या ठिकाणी काय झालेलं आहे की मंदीच्या पोझिशन कमी झाल्या आणि तेजीच्या पोझिशन पुन्हा या ठिकाणी वाढल्या. तर सध्या काय आहे की जी ही जी पंचवीस हजाराची जी लेवल आहे ही सध्या मेक अँड ब्रेक जबरदस्त लेवल झालेली आहे, कारण या ठिकाणी आता ओपन इंटरेस्ट जबरदस्त राहिलेला आहे आणि या ठिकाणी जर पुन्हा Shortcovring जर मिळाली या ठिकाणी एक करोड एक्क्याण्णव लाखाची तर पुन्हा मार्केटमध्ये तुम्हाला शंभर पॉईंटचं मुवमेंट शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार, कारण हे सर्व जेव्हा शॉर्ट कव्हर होतील तेव्हा मार्केटमध्ये सहज अपसाईड मोमेंटम तुम्हाला पाहायला मिळेल. तर तुम्हाला या शं पंचवीस हजार शंभरपर्यंत टार्गेट सहज पाहायला मिळाला पाहिजे, कारण या ठिकाणी हा जबरदस्त पुट रायटिंगचा सुद्धा डाटा या ठिकाणी तयार झालेला आहे. या पुट रायटिंगमुळे मार्केटमध्ये चांगल्या प्रकारच्या तेजीच्या पोझिशन, सपोर्टच्या पोझिशन या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. तर यानुसारच मार्केटमध्ये तुम्हाला चार्टवर मोमेंटम येताना दिसते. तुम्ही बघू शकता ही चोवीस हजार नऊशेची लेवल सकाळी एकदम चांगल्या प्रकारची आपले सपोर्ट लेवल बनली होती, कारण या ठिकाणचा हा ओपन इंटरेस्ट चांगल्या प्रकारचा या ठिकाणी तयार झाला होता. या ओपन इंटरेस्टमुळे काय झालेलं आहे की हा जो ओ आय चेंजमधला जो कॉलम आहे या ठिकाणी जो ओपन इंटरेस्ट वाढत चालला होता, या वाढत चालल्यामुळे ह्या ज्या काही पोझिशन आहे या सर्वांनी पुट रायटिंग कॉल रायटिंगवाल्यांनी सर्व Shortcovring तयार केली. Shortcovring आपल्या पोझिशन ज्यांनी शॉर्ट शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीच्या पोझिशन तयार केल्या यांनी सर्व पोझिशन आपल्या कव्हर केल्या. यामुळेच मार्केटमध्ये तुम्हाला आजची तेजी पाहायला मिळेल मिळाली. आता थोडंसं आपण चार्टवर या गोष्टीचं रिॲक्शन कशा प्रकारे आलेला प्रकारे आलेलं आहे हे थोडंसं समजून घेऊया. तर चार्टवर बघू शकता तुम्ही, आता हा आहे निफ्टीचा चार्ट आहे. निफ्टीच्या चार्टमध्ये बघू शकता तुम्ही, निफ्टीच्या निफ्टीच्या चार्टमध्ये बघू शकता ह्या ज्या काही सर्व लेवल आपण याच्यामध्ये चार्टवर ड्रॉ केलेल्या आहे या चोवीस हजार नऊशे ही जी सपोर्ट लाईन आपण या ठिकाणी या ठिकाणी जी ड्रॉ केली आहे चार्टवर ही सर्व कशाच्या बेसवर केलेली आहे, सर्व ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंगच आपण या ठिकाणी ह्या लाईन ड्रॉ केलेल्या आहे. त्याचबरोबर पंचवीस हजाराच्या लेवलवर सुद्धा जी आपली रजिस्टन्स लाईन तुम्हाला दिसत आहे या ठिकाणची, ही सुद्धा आपण ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंगच या ठिकाणी ड्रॉ केली आहे. त्यानुसारच आपल्याला टार्गेट या ठिकाणी दिसून येत आहे.
आणि परफेक्टली तुम्ही बघू शकता कुठलाही चार्ट पॅटर्न जास्त प्रमाणात न बनता परफेक्टली या ठिकाणी बघा मार्केटमध्ये सपोर्ट घेताना तुम्हाला दिसलं आहे. त्याचं कारण काय होतं की चोवीस हजार नऊशेवर जबरदस्त पुट रायटिंग आणि कॉल रायटिंग शॉर्ट कव्हरिंगचा या ठिकाणी दोन्हीचं कॉम्बिनेशन तयार झालं. या ठिकाणी कॉल ऑप्शनची शॉर्ट कव्हरिंग झाली होती आणि पुट रायटिंग जबरदस्त या ठिकाणी झाली होती, त्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला या ठिकाणी सपोर्ट येणं एक साहजिक होतं. त्यानंतर थोड्या प्रमाणात मार्केटमध्ये अपसाईड झालं, पुन्हा या ठिकाणपासून शॉर्ट कव्हरिंग जेव्हा स्टार्ट झाली तेव्हा या ज्या मोठ्या कॅन्डल्स तुम्हाला पाहायला मिळत आहे, ही मोठी कॅन्डल झाली ग्रीनवाली, त्यानंतर ही वाली, त्यानंतर या अशा प्रकारच्या जेवढ्या काही कॅन्डल्स आहेत या सर्व शॉर्ट कव्हरिंगमुळे तयार झालेल्या आहेत. फ्रेश बाईंग कमी प्रमाणात आली, परंतु शॉर्ट कव्हरिंगमुळे जास्त प्रमाणात या ठिकाणी असे तुम्हाला तेजी पाहायला मिळाली. तर ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग मित्रांनो अशा प्रकारचं मोमेंटम तुम्हाला नेहमी पाहायला मिळते. जर ऑप्शन चेनचा डाटा तुम्हाला चांगल्या प्रकारे जर समजला तर तुम्ही सहज ऑप्शन चेनच्या डाटानुसार सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढू शकता. तर सध्याच्या कंडिशनला मेक अँड ब्रेक लेवल कुठली आहे आपली पंचवीस हजाराची, कारण या पंचवीस हजाराच्या लेवलला बघू शकता डाटा कसा बनलेला आहे, एक करोड पंच्याहत्तर लाख, त्यामध्ये एक करोड एक लाख बघू शकता डाटा कसा आहे हा एक करोड पंच्याहत्तर लाख, त्यामधले एक करोडचा आजचा ॲडिशन झालेला आहे. आणि पंचवीस हजाराची कॉल रायटिंग बघा, ज्यांनी मंदीसाठी पोझिशन तयार केले असे किती आहेत, एक करोड नव्वद लाख, आणि आजचा डाटा किती आहे फक्त सोळा लाख. या ओ आय चेनच्या कॉलममध्ये सर्वात जास्त चांगली मजा राहते समजून घेण्याची. जर ऑप्शन चेनचा डाटा जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला नेहमी ऑप्शन चेनच्या ओ आय चेनच्या कॉलमवर नेहमी लक्ष ठेवावं लागते. आपल्याला महत्त्वाचं काय आहे, या टोटल ओपन इंटरेस्टपेक्षाही महत्त्वाचा डाटा आहे आपल्याला हा चेंज इन ओ आयचा. आपल्याला पाहिजे की आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारे डाटा चेंजेस झाला, म्हणजे नवीन तेजी किंवा मंदीसाठी पोझिशन कशा प्रकारे बनत आहे याच्यावर सर्व डिपेंड राहते की मार्केटमधलं मुवमेंट कुठल्या कुठल्या साईडला यायला पाहिजे. हा या ठिकाणी एक करोड नव्वद लाखाचा ओपन इंटरेस्ट असून सुद्धा मार्केट तेजीमध्ये आहे. त्याचं कारण काय की या ठिकाणी फ्रेश पोझिशन तयार होत आहे कॉल ऑप्शनच्या बाजूला, पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या बाजूला नवीन पोझिशन जास्त प्रमाणात तयार होत आहेत ना या ठिकाणी, ज्या पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत जे कोणी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत काय करत आहे की तेजीच्या नवीन पोझिशन तयार करत आहे, असे आजच्या प्रमाणात जास्त आहेत. आजच्या दिवसामध्ये सर्वात जास्त पोझिशन या ठिकाणी वर आले आहे. मग अशा कंडिशनमध्ये या टोटल ओपन इंटरेस्टला तेवढं महत्त्व राहत नाही, कारण आजचा डाटा बनणारा हा स्ट्रॉंग बनत असल्यामुळे हा डाटा पूर्ण निगेटिव्हमध्ये शंभर टक्के जाणार. याला इथं Shortcovring म्हटलं जाते. शॉर्ट कव्हरिंगमध्ये मार्केटमध्ये तुम्हाला नेहमी तेजी पाहायला मिळते. अशा प्रकारे मोमेंटम आजच्या दिवसाला झालेला आहे. मित्रांनो, हा डाटा समजला असेल किंवा याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. पुन्हा आपण त्यावर रिलेटेड एक पुन्हा व्हिडिओ या ठिकाणी बनवूया. धन्यवाद.